संजय राऊत यांनी भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांना नटी म्हटल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. संजय राऊत हे आज SANGLI दौऱ्यावर आले असता त्यांची राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत यांनी भेट घेतली. यावेळी जयंत पाटलांशी चर्चा करत असताना संजय राऊत यांनी नवनीत राणा यांच्याबद्दल बोलताना आता नटीला नटी म्हणणार नाही तर काय म्हणणार, नटीच म्हणणार ना, ती डान्सर आहे. आता आम्ही गणपत पाटलांना प्रेमाने नाचा म्हणतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. ॲक्टर्स म्हणायला मला इंग्लिश येत नाही असं देखील संजय राऊत यांनी बोलताना सांगितलं.
भाषण.
गुन्हा दाखल केला असं कळलं काय तिला का? आता मी तिला म्हटलं ती नटी आहे, तर नटीला नटी नाही बोलायचं काय?
हां.
आता मला ऍक्टर इंग्लिश शब्द येत नाही, ऍक्ट्रेस.
नाचा, नाची हे शब्द मराठीत हे आहेत.
हो, ती डान्सर आहे.
डान्सरला दुसरं काय बोलणार?
हो.
डान्स आता मराठीत वापरलं. आता आमचे गणपत पाटील, त्याला आपण प्रेमाने नाचत भरेल, तुझे नाचा.
त्याने जाणीवपूर्वक का म्हणले, त्याच्या व्हिडिओवर सारखं ते डान्स येतात,
हो.
हा
त्याचे अश्लील डान्स येतात ना व्हिडिओवर.
येतात
हा, ते बरोबर त्याने जोडलं त्याला.
बरं, हे आता कॅमेरा बंद करूया का आपण?
ते दाखवत आहे की महाविकास आघाडी जमलेली आहे इथे SANGLI त, खास करून SANGLI.
ए भाई.
Bureau report, SBN Marathi, Sangli.